व्हेज पोपटीचा माठ करून रेडी केलेला आहे.
हे चाळीस मिनटं झालेली आहेत जवळजवळ आणि आता आम्ही जरा टेस्ट करणार आहोत. तर
संपली सगळी काढलीस?
सगळी सगळी बघ.
येस.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा ब्लॉग दुपारी स्टार्ट केलेला आहे. तर बघा आपले सर्व गेस्ट आता आलेले आहेत, जस्ट आता चेक इन झालेलं आहे.
प्रॉब्लेम असा झाला की त्यांची बस नाक्यावरून आली नाही. तर कधी तुम्हाला यायचं असेल तर आमच्याकडे पंचवीस सीटरच बस येते, थर्टी वन सीटर बस येत नाही, ट्वेंटी सेवन सीटर पण येते. तर आता त्यांची बस आम्ही नाक्यावर पार्क केली आणि मी माझ्या मुलांना, श्रेयसला कार आणि हर्षला टू
आमचे स्टॉप बाहेर स्टॉप.
बाईक
व्हीलर आणि बाबा असे तिघांनी फटाफट गेस्ट ना घेऊन आलेले आहेत.
ती काही सर्वांना एक पिकअप ड्रॉप चालू केलेला आहे.
आणि आता आपलं welcome drinks त्यांना मी देत आहे.
हे बघा,
कोकम सरबत welcome drinks आहे. सगळी लोक खुश आहेत, तसे सिनियर सिटीजन आहेत, जरा मलाच टेन्शन आलं खूप. तर तुम्हाला कधी परत यायचं असेल तर please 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 twenty seven seater घेऊन या, थर्टी वन सीटर इथे नाही आहेत. आम्ही हे पहिलंच सांगतो, मग मला खूप टेन्शन येतं, वाईट वाटतं, लोकांचे हाल होतात त्याच्यामुळे. पण मी हे पहिलंच सांगितलेलं, तरीसुद्धा त्यांनी थर्टी वन सीटर घेऊन आलेले आहेत. ओके, चला आता आपण त्यांना
आणि हे बघा इथे मस्त मोदक बनतायत आणि इथे बाबा भाज्या कापतायत.
जेवण सगळं रेडी आहे. त्यांचं जेवण काय आहे?
जेवण काय त्यांचं?
त्यांचं जेवण आहे नॉनव्हेजला चिकन सुक्का आणि चिकनचा रस्सा त्यांनी सांगितलेला आहे. रात्री व्हेज बिर्याणी आणि खूप सारे स्टार्टर मी त्यांना देणार आहे. त्यामुळे ते म्हणाले आम्हाला तांदूळाची भाकरी, चपाती आणि डाळ भात काहीच नको आहे, व्हेज बिर्याणी द्या ऑल. आणि आता व्हेजसाठी मी बनवलेलं आहे बिरडं, वालाचं बिरडं, अजून काय ताई, येल्लो भाजी केलेली आहे, बटाटा भाजी येल्लो, मोदक, सोलकढी, कोथिंबीर वडी, पापड, लोणचं, दाल फ्राय आणि भात, असं व्हेजचं मेनू आहे. दुसरी पण पार्टीचं सुरमई फ्राय, कोलंबीचा रस्सा आणि तांदळाची भाकरी, चपाती, पापड, भात असं आहे.
हे बघा इथे डाळ रेडी झालेली आहे आणि इथे सोलकढी आहे आणि इथे चपात्या भाकऱ्या सर्व केल्यात, पॅक करून ठेवत गरम गरम एकदम. हे बघा इथे, आणि बाहेर सर्व आहेत आतमध्ये. तर म्हणजे हे बघा आपल्या सर्वांना मस्त जेवण आता वाढलेलं आहे. इकडे सगळं व्हेज जेवण आणि त्या साईडला आहे नॉनव्हेज जेवण. आणि नॉनव्हेजमध्ये आहे चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि भाकरी. तर मस्त हे पण जेवतायत आता.
ती आणते पापड विकायला, पण पण वेळच नाही आता आम्हाला. पापड मिळतील तुम्हाला ते कोकण.
तर म्हणजे आता फायनली सगळी लोकं गेले झोपायला, मस्त जेवले आणि आता गेले झोपायला. सगळीकडे एकदम शांतता आहे.
आणि आता थोड्या वेळाने मला वाटतं जातील ते बीचवर किंवा मग आपल्या पूलमध्ये उतरतील. आणि आपलं हे बघा, ह्या विलामध्ये पण आज माणसं आहेत. आतमध्ये सगळं त्यांचं एन्जॉयमेंट चालू आहे, बाहेर नाही करत आहेत. तुम्हाला गाण्याचा आवाज येत असेल आतमध्ये. आणि मी आता आलो आपल्या गार्डनमध्ये त्या कोंबड्या बघायला, कारण बरेच झाले आपल्या कोंबड्यांजवळ आलोच नव्हतो मी. आज सगळ्यांना बंद ठेवलेलं आहे कारण खूप त्रास देतात नाही तर हे लोक. तर थोडा वेळ आता उघडतो आहे ना. चला आता लगेच कसे बाहेर येईल बघा, काडकूड काडकूड हे बघा, हे बघा सगळे कोंबड्या आल्यात बाहेर. आणि आता आपल्याला रात्री एक पोपटीची ऑर्डर आहे, तर ती पोपटी आता बनवायची आणि त्यासाठी आपल्याला भांबुडीचा पाला वगैरे सर्व काढायला लागेल. बाकी चिकन तर मी दुपारीच घेतलेलं होतं, तर ते पण मस्त आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मी ऑलरेडी. आणि आता पोपटीचं भांबुडीचा पाला काढेन आणि दाखवेनच तुम्हाला मी. तर म्हणजे मी आता आलो शेतामध्ये आपल्या. आपली शेती बघा केवढी मोठी आहे. इकडे सगळं मग शेती आहे चालू आमची. आणि तिकडे बघा मस्त सनसेट होतोय आता. थोड्या वेळाने पूर्ण काळोख होऊन जाईल. तर काळोख व्हायच्या आधी आपली भांबुडं काढून घेतो. तर आपला भांबुडीचा पाला खूपच आहे, म्हणजे ह्या सीझनमध्ये ना तो नेमका उगतो. आणि हे बघा किती पाला आहे बघा इथे भांबुडीचा आपला. तर थोडासा काढतो ह्यातला आणि जातो घरी घेऊन. तर म्हणजे हे बघा आपला भांबुडीचा पाला जो की शेताना तोडून आणलेला मी. आणि इथे बघा पनीर किती आणले बघा आज.
आज खूप सारी लोक व्हेज आहेत.
आज फक्त व्हेजच व्हेजच, तीन किलो पनीर आणलंय.
दे मी कट करून ठेवते सगळं.
हा बघा एवढं मोठा क्यूबच्या क्यूब आहे पनीरचा. आणि हे शेंगा पोपटीसाठी आपल्या
बटाटे अँड वांगी, कांदे आणि मके आणि रताळे.
शेंगा, बटाटी, वांगी, कांदे पण आहेत. आज बहुतेक लोक व्हेज आहेत त्यामुळे.
पोहा तिथे आहे ना, तर ते पिशवी बरोबर
हो हो हा बघ पिशवीत आहे या. आणि म्हणजे आपल्या नॉनव्हेजच्या पोपटीसाठी एक वेगळी पोपटी आहे आणि व्हेजची वेगळी पोपटी असे दोन दोन मटके लावायला लागतील आज आम्हाला. त्यासाठी काम चालू आहे आपलं एकदम खतरनाकमध्ये. हे बघा आपलं चिकनचं मॅरिनेशन.
थोडंसं
बघा आपले पोपटीचे हेड शेफ मिस्टर शैलेश करोडकर, माझे बाबा.
थोडं खाली झाडलं बघ किती
तू पिशवी कशी फाडले पाहिजे या मंडळी, हा मंडळी.
समजत नाही लाव काय बाबा,
हे घे.
काय बोला तुम्ही यासाठी आता?
मोडून आहे.
सुचत नाही ना काय बोलायचं ह्याला. तर अशा प्रकारे थोड्या वेळाने आम्ही पोपटी पण लावणार आहोतच. मस्त आपली हे बघा मॅरिनेशन बघा कसं झालंय, एकदम प्रॉपर चिकनला सर्व मसाला लागला आहे, मस्त लागते.
खाऊन बघ दादा, खाऊन बघ, खाऊन बघ.
तू पण खाऊन बघ.
मला उपास आहे.
मॅरिनेशन एक नंबर झालंय गाईज. हे बघा एकदम मसाला म्हणजे पोपटीच्या एकदम
शेंगा पडल्या इथे लावायच की नाही अगरबत्ती?
हो नाही
रक्ता रक्तामध्ये गेलेला आहे मसाला हा.
हे व्हेज पोपटीचं माठ भरून रेडी केलेलं आहे, तर थोड्या वेळात लावायचं आहे.
बघा
तशी साधी पण पद्धत आहे, महाग पण पद्धत आहे तशी करायला गेलो तर.
ही बघा, ही पहा नॉनव्हेजची पोपटी चालू आहे.
त्याच्यामध्ये ऑलरेडी चिकन बिकन टाकलात तुम्ही ना?
अं, शेंगा टाकल्या, ओवा टाकला, मीठ टाकलं, चिकन टाकलं. आता जरा साईडला पानं लावतो आणि अंडी भरतो. अंडी भरून झाली का पुन्हा एकदा थोडे शेंगा टाकून ओवा मीठ टाकून त्यावरती दोन तीन पुड्या लावतो. झाली एकदा पोपटी भरून.
आणि म्हणजे हे बघा इथे मस्त आपलं ऑर्केस्ट्रा चालू आहे. तर मस्त लोक बसलेत आणि म्युझिक वगैरे चालू केलेलं आहे. तर म्हणजे हे बघा मस्त आपली व्हेजची नॉनव्हेजची पोपटी लावून झालेली आहे. पूर्ण प्रॉपर एकदम पॅक केले बघा भांबुडीच्या पाल्याने, जेणेकरून हिच्यातनं काही निघायला नको.
व्हेज आहे.
अहो सगळं त्यांच्या पुढे ठेवायचं आहे, कुठली उघडेल ती उघडेल.
हो रे,
चला
देख देख तशी नको हलकत का.
एज्जू तू बॅटरी बघ जा ना, पकडे. हे बघा आता मस्त आपला एज्जू पेटवते आणि आपल्या पोपटीला पूर्ण कव्हर केलेलं आहे लाकडानी, पाल्यानी, झापानी सर्व, कारण कुठेही गॅप नाही ठेवायची, कारण गॅप जर राहिली तर तिकडचा एरिया पूर्ण कच्चा राहतो. सगळीकडनं आग लावायची, सगळीकडनं लाव. पेपर घे, पेपर घे, तेच पेटव आता.
टायमिंग बघा.
ज्वाल पकडला की बघू.
तुम्हालाच माहिती आहे आता कुठे ते. तिकडनं मला पटकन एक चल.
पस्तीस.
सात चाळीस. एकदम गरम गरम वाटतं इथे रे, थंडी में गर्मी का एहसास.
नाही रे, थंड वाटतंय मला.
आग कसली पेटले बघा गाईस, पूर्ण एकदम वरपर्यंत चालली आहे. तर म्हणजे हे बघा असं पूर्ण कव्हर झालं पाहिजे, कुठेही गॅप नाही राहिली पाहिजे पोपटीच्या. जर कुठे गॅप राहिली तर तिकडला भाग कच्चा राहू शकतो.
बस येईल आरामात. वीस सीटर आहे कोण काय.
तर म्हणजे आता हे चाळीस मिनटं झालेली आहेत जवळजवळ आणि आता आम्ही जरा टेस्ट करणार आहोत. तर टेस्ट करण्यासाठी ज्या आतमधलं आपल्याला एक शेंग खावी लागेल. गरम किती आहे बघा, गरम गरम आहे नुसतं. थांबा, थांबा, दिसली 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 बस. शेंग आली बाहेर, खाऊन बघा तुम्हीच, नक्की शिजले
हम्म? काय
बघू रे.
हे नाही झाली एकदम. चालतो का?
म्हणजे ही पण पोपटी गरम गरम आहे एकदम, बघा एकदा.
शिरले शिरले ना. चला तर म्हणजे ही पोपटी झालेली आहे. दोन्ही पण आपले माठ झाले आहेत पोपटीचे. आता यांना मस्त घेऊन जातो आणि आपल्या गेस्टना सर्व करतो एकदम छानपणे मध्ये.
टाकायचं
ही व्हेजची आहे.
बोला पाहिजे
व्हेज आहे ही,
हो तो एक कुठे तरी
इकडे आहे ना चिमटा
मग ह्यात टाक.
सावकाश, आरामात,
सावकाश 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 आरामात.
एकदम आरामात. बघ इकडे बॅटरी जरा.
चिमटा
नाही नाही थांब, ते पाला काढायला लागतो ना तो.
अरे पण चिमट्यानेच काढू दे.
ए सावकाश सावकाश. थांब एकदा एकदा.
ते बघ ते बघ ते बघ हे बघ. सागर जैसी व्हेज पोपटी रेडी आहे.
हे व्हेज आहे.
वन एक्स
मी बरोबर केलं.
बाजू बाबा, तिकडनं बाजू
तिकडे तिकडे घे, तिकडे घे दादा.
थांब थांब.
व्हेजची लोक जास्त शेंगा, नॉनव्हेजची लोक खात नाही ना सगळे अंडी.
हो.
पाल्याचं नाव काय?
निरगुडीचा पाला, बांबुर्डी,
मामुर्डी मामुर्डी.
मामुर्डी मामुर्डीचा पाया.
बांबुर्डीचा पाला. पावटे.
चला
एक मिनिट बाजू. म्हणजे हे बघा आपलं व्हेज नगेट्स पण रेडी झालं आहे. तर आता हे पण देतो. हे घ्या,
Thank you so much.
welcome. आणि हे बघा हे आपले व्हेज कटलेट्स. हे घ्या, welcome, thank you, thank you very much.
Thank you. It was very tasty. Thank you so much.
हे घ्या. तर म्हणजे हे बघा आपलं पनीर चिल्ली पण रेडी झालेलं आहे व्हेजचं. हा आणि हे बघा आपलं non veg item chicken barbecue इकडे मस्त ला चुलीवर लागत आहे.
मस्त उलट रस्सा झाला.
चिकन बार्बिक्यू पण मस्त रेडी झालेलं आहे आता. तर म्हणजे आज मस्त जेवायला आहे व्हेज बिर्याणी आणि पनीरची भाजी आहे. बंद ठेवतो कारण गार होईल. आणि ऑलरेडी जेवायला आलेत माणसं आपल्या इथे. आणि ही बघा ही आहे आपली पनीरची भाजी मस्त अशी. तर म्हणजे आता मस्त सर्व लोकांना जेवण दिलं आहे आणि सर्व लोक झोपली आहेत आता. आणि मी पण झालो झोपायला. आणि हा ब्लॉग इथे संपवतो. आणि उद्या पण खूप धावपळ होणार आहे आपल्या गेस्टची. म्हणजे सकाळी नाश्ता वगैरे आहे तर नाश्ता वगैरे तर त्यांना द्यावं लागेल सकाळी लवकर उठून, कारण फॅमिली आहे तर लवकर उठणार आहे ती. आणि आता ऑलरेडी किती वाजलेत बघा आता. हे बघ ऑलरेडी तीन वाजलेत रात्रीचे. आणि आता झोपेन मी. आता ब्लॉगची एडिटिंग पण करायची आहे मला, अजून चार वाजतील मला वाटते. आणि <laughs> काय बोलू तुम्हाला आता. तर आता जातो झोपायला. हा ब्लॉग इथे संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.